नमस्कार मंडळी, तर हा आहे राधा अष्टमीचा दिवस. तर राधा अष्टमी आणि गौरी आवाहन या वर्षी एकाच दिवशी असल्यामुळे खूप छान अशी पर्वणी होती. तर राधा अष्टमी ही सहसा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला येते आणि ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या एकूण पंधरा दिवसानंतर साजरी केली जाते. काही मान्यतेनुसार कृष्ण जन्माष्टमीचा जर तुम्ही उपवास करत असाल तर त्याचे पुण्यफळ प्राप्त करण्यासाठी राधा अष्टमीचा उपवास करणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर मंडळी, काही भक्तगण हा उपवास संपूर्ण दिवस करतात तर काही भक्तगण हा उपवास अर्धा दिवस म्हणजे दुपारी बारा पर्यंतच करतात. तर दुपारी बारा पर्यंत करण्याचे कारण हेच आहे की श्री राधाजींचा प्राकट्य हे बारा वाजता कमळ दलांमध्ये झाले होते आणि त्या एका तलावामध्ये वृषभानु महाराजांना मिळाल्या होत्या. तर तुम्ही जन्माष्टमीचा व्लॉग हा बघितला असेलच, तर त्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे की माझ्या घरी मी राधा राणी आणि बाळकृष्णाची थोडी मोठी मूर्ती ही घेतली होती. तर त्यामुळे आज मी त्यांना खूप छान असा शृंगार करणार आहे. तर ही माझी पूजा एका बाजूला चालू आहेच, पण तोपर्यंत आपण राधा अष्टमी संदर्भातील काही अजून माहिती जाणून घेऊयात. असे मानले जाते की राधेशिवाय श्रीकृष्ण हे अपूर्ण आहेत आणि म्हणूनच जन्माष्टमीच्या काही दिवसांनी राधा राणीचा जन्म झाला. दोघांचे प्रेम इतके अतूट आहे की आजही त्यांचे स्मरण केले जाते आणि त्यांचे उदाहरण देखील दिले जाते. एकीकडे श्रीकृष्णाचा जन्म हा श्रावण कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला होता, तर राधा राणीचा जन्म हा भाद्रपद शुक्ल पक्षाच्या अष्टमी तिथीला साजरा केला जातो. असे मानले जाते की जे लोक या दिवशी व्रत करतात आणि राधाजींची पूजा करतात त्यांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. इतकेच नाही तर या शुभ मुहूर्तावर राधा अष्टमीला राधाजींची पूजा केल्यामुळे अनेक त्रासांपासून मुक्तता मिळते. अनेक मंदिरांमध्ये आणि घरोघरी राधाकृष्णाच्या मूर्तीची ही विशेष पूजा या दिवशी केली जाते. राधाराणीला फुले, वस्त्र, दागिने, सुगंधी द्रव्य हे अर्पण केले जातात. या मूर्तीला दूध, दही, मध, तूप आणि गंगाजलाने अभिषेक केला जातो. राधाकृष्णाच्या भक्तिगीतांचे भजन, कीर्तन आयोजित केले जाते. वृंदावन आणि बरसाना. बरसाना हे राधाराणीचे जन्मस्थान आहे. इथे मोठ्या प्रमाणात उत्सव हे साजरे केले जातात. मंदिरेही सजविली जातात आणि शोभायात्रा सुद्धा काढल्या जातात. बरसाण्यामधील लाडली मंदिर म्हणजेच राधाराणीचे मंदिर, इथे विशेष पूजा आणि उत्सव केला जातो. खरं म्हणजे राधाराणीचा आवडता रंग हा निळा रंग आहे, त्यामुळे राधा जयंतीच्या दिवशी किंवा राधा अष्टमीच्या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र हे तिला घातले जातात. ह्याचे कारण सुद्धा खास आहे, कारण श्रीकृष्ण हा निळ्या रंगाचा असतो असं मानलं जातं, त्यामुळे राधाराणी हा त्यांच्या रंगाचे वस्त्र हे परिधान करतात. याशिवाय राधाराणी ही सोन्या इतकी गोरी, इतकी ती सुंदर असल्यामुळे त्या रंगाचे वस्त्र हे श्रीकृष्ण परिधान करतात, म्हणून त्यांचा पितांबर बऱ्याच वेळा आपण पाहतो काही चित्रांमध्ये वगैरे हा पिवळ्या रंगाचा असतो. तर त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जाते, कारण पिवळा रंग हा राधा राणीचे प्रतीक आहे आणि निळा रंग हा श्रीकृष्णाचे प्रतीक असल्यामुळे राधा राणीचा तो आवडता रंग आहे. तर आज ह्या गुलाबी रंगाच्या वस्त्रांमध्ये राधा राणीचे रूप खरंच खूप खुलून आले होते. दोन्ही राधाकृष्णाची मूर्ती ही गुलाबी रंगामध्ये खरंच खूप सुंदर दिसत होती. तर ह्या वर्षी गौरी आवाहनाच्याच दिवशी राधा अष्टमीचा सुद्धा योग जुळून आला होता. तर दुसऱ्या दिवशी त्यामुळे गौरी पूजन होते. तर गौरी पूजनाच्या दिवशी आमच्या कोकणामध्ये ओवसा ही पूजण्याची पद्धत आहे. म्हणजे सवाष्ण स्त्रिया ह्या आपल्या सौभाग्यासाठी ही पूजा करतात. तर ह्या पूजेमध्ये काय साहित्य असते, कशासाठी हा ओवसा केला जातो ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर ही पूजा करण्यासाठी मी माझ्या माहेरी म्हणजे माझ्या आईच्या घरी गेले होते. गौरी गणपतीचा सण हा महाराष्ट्रामध्ये अगदी मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा केला जातो. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी गौरी स्थापना केली जाते. गौरीला गणपतीच्या आईचे हे रूप मानले जाते. त्यामुळे शंकर भगवान, पार्वती माता आणि गणपती बाप्पा सहकुटुंब आपल्या घरी आल्याची भावना या प्रथेमागे दडलेली आहे. त्यात गौराईला घरातील माहेरवाशिणीचे स्थान दिले जाते. कोकणातील काही भागांमध्ये गौरी पूजनांमध्ये ओवसा ही एक परंपरा आपल्याला दिसून येते. तर आमच्याकडे सुद्धा कोकणामध्ये हा ओवसा पूजण्याची पद्धत आहे. कोकणामध्ये विशेष करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या प्रांतामध्ये ही पद्धत मोठ्या श्रद्धेने केली जाते. लग्नानंतरच्या ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रामध्ये येतात तेव्हा घरातील नववधूचा पहिला ओवसा करण्याची पद्धत आहे. लग्नानंतर एकदा हा विधी झाल्यानंतर ती प्रत्येक वर्षी गौरीसमोर तिचा ओवसा ही भरू शकते. जर लग्नानंतर पहिल्याच वर्षी ओवसा नाही झाला तर मग पुढील ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रामध्ये येतात तोपर्यंत तिला ओवसा करण्याची वाट पाहावी लागते. म्हणूनच पहिला ओवसा हा प्रत्येक नववधूसाठी नक्कीच महत्त्वाचा असतो. शिवाय या विधीमधून घरात आलेल्या सुनेला मान सन्मान, आदर आणि तिच्या आवडीच्या भेटवस्तू देण्याची सुद्धा पद्धत आहे, ज्यामुळे लग्नानंतरचा पहिला ओवसा हा प्रत्येक जणीसाठी खासच असतो. तर ही ओवशासाठी सूप भरताना आपल्याला आपण जे ओवसा भरण्यासाठी सूप घेणार आहोत त्याला सर्वप्रथम तुम्ही एक पांढऱ्या रंगाचा धागा हा पुढच्या साईडला गुंडाळून घ्यायचा आहे. जसा ह्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात की दोन्ही सुपांना गुंडाळलेला आहे. त्यानंतर पाच प्रकारच्या भाज्यांची पानं ही तुम्हाला घ्यायची आहेत. आता मला इथे तीन चारच प्रकारची मिळालेली होती, तर तुम्हाला जितकी मिळतील तितकी तुम्ही घेऊ शकता.
पाच प्रकारची ही आपल्याला पानं घेऊन त्यावरती पाच प्रकारच्या भाज्या किंवा फळं ही आपण ठेवू शकतो. काही जणांच्या ठिकाणी ही फळं ठेवण्याची पद्धत आहे, जसं की सिंधुदुर्गमध्ये ही पाच प्रकारची फळं ठेवली जातात, तर रत्नागिरीच्या काही गावांमध्ये ही पाच प्रकारच्या भाज्या ठेवण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जी प्रथा असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर इथे मी फळं घेतलेली आहेत. काही फळं कमी पडत असतील तर तुम्ही तिथे काजू किंवा पोहे सुद्धा घेऊ शकता. तर ही करण्याची पद्धत सुद्धा का असावी, तर कोकणामध्ये पोहे तसेच आंबा, काजू ह्या प्रकारची जी फळं आहेत ती मुबलक प्रमाणात मिळतात, त्यामुळे ती फळं तिथेही जास्त ठेवली जातात. आणि त्यानंतर ह्या सुपांवरती वस्त्र ठेवून आपल्या देवापुढे ही सर्वप्रथम घरातल्या ठेवायची असतात. आणि हे झाल्यानंतर जर तुमच्याकडे गौरी असतील किंवा गणपती असतील तिथे हे सूप ठेवून आपण देवाला नमस्कार करायचा आणि त्यानंतर इतरांना तुम्ही हे वाण म्हणून देऊ शकता. तर सकाळी माहेरी ही ओशाची पूजा झाल्यानंतर मी माझ्या घरी आले. तर माझ्या घरी ठेवण्यासाठी जरा वाण कमी पडत होते म्हणून मग मी ही भाज्या ठेवल्या होत्या, कारण ह्या रेडीमेड आपल्याला मिळूनच जातात. जर तुम्ही कोणत्याही फळवाल्यांकडे, फुलवाल्यांकडे या ओशाच्या दिवशी गेलात तर तिथे हे रेडीमेड गोष्टी तुम्हाला ठेवलेल्या असतात, म्हणजे तुम्हाला काही भाज्या वगैरे वेगळ्या विकत घेण्याची गरज नाही. तर त्यामुळे हे वाण मला देव्हाऱ्यामध्ये ठेवायला मिळाले होते, त्यामुळे असे पाच पाच मी माझ्या देव्हाऱ्यामध्ये ठेवले होते. तर ह्यावेळी मी छान असा तुळजाभवानीचा अभिषेक करून तिची छान अशी पूजा करून घेतली होती आणि बाजूला हे ओस्याचे वाण ठेवले होते. आणि थोडं सजावटीसाठी म्हणून ह्या पत्रीसुद्धा मी ह्या बॉटल्समध्ये ठेवल्या होत्या. त्यामुळे खरंच खूप सुंदर आणि प्रसन्न अशी ही पूजा वाटत होती. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.